व्हेज बिर्याणी करता सुरुवातीला आपल्याला हे तांदूळ पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घ्यायचे त्यांना आणि नंतर एक अर्धा तास आपल्याला त्याला भिजवत ठेवायचं आहे. तर तो आपण सहाशे ग्राम तांदूळ भिजवत ठेवलेला आहे आता. आणि या व्हेज बिर्याणी करता आपल्याला लागणार आहेत भरपूर भाज्या. तर त्यापैकी मी हे दोनशे ग्रॅम ग्रीन पीस घेतलं आहे, दोनशे ग्रॅम बीन्स आहे, दोनशे ग्रॅम पनीर आहे, अजून ही दोन ढोबळ्या मिरच्या आहेत त्या चिरून घेतल्यात मी. त्यानंतर हे एक दोन मोठी गाजर होते ते देखील चिरून घेतलेत आणि हा फ्लॉवर आहे हा देखील असा सुट्टा आपण चिरून आणि मिठाच्या पाण्यात त्याला व्यवस्थित धुवून घेतला आहे. त्याचबरोबर हे तीन मोठे चिरलेले कांदे घेतलेत, सोबत एक पावशेर बटाटे त्यांच्या साली काढून त्यांना व्यवस्थित चिरून घेतले आणि हे दोन मोठे टोमॅटो आहेत त्यांना अगदी बारीक बारीक असं चिरून घेतलेले. त्याचबरोबर आपण काही मसाले घेतलेत, तर त्यापैकी आपण हे दोन चमचे तांबडं तिखट आहे, दोन चमचे बिर्याणी मसाला आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि ह्या दोन चमचे मिरची, पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. त्याचबरोबर तीन मोठे चमचे आले लसूण पेस्ट आहे, थोडी हळद घेतली आहे, त्याचबरोबर हिंग देखील आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडी कोथिंबीर, थोडा पुदिना, हे दोन लिंबू त्यांचा रस काढून घ्यायचा आहे आणि एक साधारण दीडशे ग्रॅम दही आहे, हे आपल्याला ह्या व्हेज बिर्याणी करता लागणार आहे. तर आपण आता ही व्हेज बिर्याणी कशी बनवतात हे तुम्हाला दाखवतो आणि आता त्याची सुरुवात करतो. व्हेज बिर्याणी करताना सुरुवातीला आपल्याला पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. पॅनमध्ये तेल घेतलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, ह्या संपूर्ण ज्या भाज्या होत्या आपल्या चिरलेल्या त्या ह्याच्यामध्ये आपण थोड्या थोड्या तळून घ्यायच्या आहेत त्यांना. सुरुवातीला आपण फ्लॉवर तळून घेऊयात. फ्लॉवर तळून झाला आहे, त्यांना आता आपण बाहेर काढून घेऊयात. त्यानंतर आपण आता हे बीन्स तळून घेऊयात. बीन्स देखील हलके तळून झालेत, त्यांना देखील बाहेर काढून घेऊयात आता. ह्या भाज्या तळण्याचं मुख्य कारण म्हणजे ह्या भाज्या जरा तळल्यावरती बिर्याणीला आपल्या फार चव येते आणि थोडं शिजायला देखील लवकर मदत होते. गाजर झालेत आता व्यवस्थित, त्यांना बाहेर काढून घेऊया. तर हा चिरलेला बटाटा थोडा फ्राय करून घेऊयात.
बटाटे तळून झालेत, त्यांना देखील आता बाहेर काढून घेऊयात. थोडेसे पनीर देखील तळून घेऊयात. हे पनीर थोडे तळून घेतले ना की यांचा गाळ होत नाही, थोडं त्याला कडकपणा येतो जरा आणि ते बिर्याणीमध्ये व्यवस्थित सेट होतात अगदी. पनीर देखील आता बाहेर काढून घेऊयात. हा वाळवलेला कांदा आहे, हा देखील थोडा कुरकुरीत तळून घेऊयात. वेळ असेल तेव्हा असं उन्हाळ्यामध्ये कांदा चिरून वाळून घ्यायचा, म्हणजे अशी बिर्याणी करताना आपल्याला पटकन कांदा तळून होतो, जास्त वेळ लागत नाही. तर चिरलेला कांदा आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा लवकर भाजून होतो. कांदा तांबूस रंगावर भाजून आलाय तर त्याच्यामध्ये आले लसूण पेस्ट घालून घेऊयात. आले लसूण पेस्ट भाजून झाली आहे. आता हा चिरलेला टमाटा आहे तो भाजून घेऊया तेलामध्ये. टोमॅटो भाजून आलाय, त्याच्यामध्ये आता पुदिना, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेतलेली आहे, त्यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा हिंग घातले त्याच्यामध्ये आणि एक चमचा अर्धा चमचा हळद आहे ती त्याच्यामध्ये घालून परत त्यांना एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस भाजून आलेत, आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले घालूयात. सुरुवातीला हे लाल तिखट घातलं आहे, जिरा पावडर घातली आहे, ही धने पावडर आहे आणि हा बिर्याणी मसाला आहे. हे सगळे जिन्नस घालून याला मस्त एकजीव करून घ्यायचे. मसाला चांगला भाजून आलाय, त्याच्यामध्ये आता आपण ज्या तळलेल्या भाज्या होत्या त्या घालून घेऊयात. तळलेल्या भाज्या घाल घालून त्यांना मसाल्यामध्ये मस्त एकजीव करून घ्यायचं संपूर्ण. सुरुवातीला आपण भाज्या तळून घेतल्या होत्या, त्यानंतर आता मसाल्यामध्ये आपण त्यांना घातल्यात, ह्या अगदी थोड्या वेळात शिजून येतात, त्यांना शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे ह्या भाज्या शिजत आहेत, त्याच्यामध्ये आपण ह्या एका लिंबाचा रस घालून घेऊयात.
भाज्या चांगल्या शिजून येतात आहेत, तेव्हाच आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपल्या चवीप्रमाणे किती लागेल तेवढं घालून घ्यायचं आहे आणि त्यांना पुन्हा एकदा मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. भाज्यांमध्ये आता हे आपण दही जे घेतलं होतं फेटून ते आपण त्यामध्ये घालून घेतलं आहे. दही घालून त्यांना एकदा पुन्हा मस्त हलवून घ्यायचं व्यवस्थित. सर्व भाज्या मस्त शिजत आहेत. आता सर्वात शेवटी आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे, म्हणजे पनीरचे असे तुकडे वगैरे होत नाहीत. पुन्हा त्यांना एकजीव करून एक पंधरा मिनिटाकरता आपल्याला त्याला मंद आचेवरती सावकाश शिजू द्यायचं त्याला व्यवस्थित. तर ह्या भाज्या शिजून होतील तोवर आपण बिर्याणी राईस कसा बनायचा त्याची तयारी करूया. हंडीमध्ये पाणी गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये आपण आता हा खडा मसाला घालून घेऊयात. तमालपत्र आहे, शहाजिरे आहेत, लवंग आहे, काळी मिरी आहे आणि दालचिनी आहे. हे आपण ह्याच्यामध्ये पाण्यात घालून घ्यायचं आहे. त्या वरून थोडी तेलाची धार देखील सोडायची आहे. ह्याच्यामुळे तांदूळ अगदी सुट्टा सुट्टा आणि चमकदार होतो. अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा त्याच्यामध्ये. मीठ थोडं जास्तीचंच घालायचं आहे. पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यामध्ये आपण हा भिजवलेला तांदूळ जो आहे तो आपण त्याच्यामध्ये घालून घेऊयात. तांदूळ चांगला शिजून येतोय. हा तांदूळ आपल्याला जवळपास शंभर टक्के शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे कसं नंतर आपल्याला दम देताना काही जास्त वेळ लागणार नाही आहे त्याला. अगदी एक पंधरा मिनिटाच्या दममध्ये आपली बिर्याणी तयार होऊन जाईल. तांदूळ व्यवस्थित शिजून आलाय, आपण त्याला आता बाहेर काढून घेऊयात. आता आपण बिर्याणीचे थर लावून घेऊयात. सर्वात सुरुवातीला तळाला एक भाजीचा थर लावून घ्यायचा आहे. संपूर्ण जेवढी भाजी होती त्या संपूर्ण भाजीचा एक थर लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्यावर आपण हा राईस घालून घेऊयात. दोन थर लावायचे आहेत आपल्याला एकूण याचे. तर ह्या थरावरती आपल्याला आपण जो तळून घेतलेला कांदा होता तो कांदा आपल्याला टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये. त्याचबरोबर ही कोथिंबीर आणि पुदिना जो चिरला होता आपण तोही घालून घ्यायचा थोडा थोडा. आणि त्याच्यावरती आपल्याला दुसरा थर लावून घ्यायचा तांदळाचा. वरच्या थरावर तो उरलेला तळलेला कांदा आणि थोडी कोथिंबीर आणि पुदिना आपल्याला पसरून घ्यायचा आहे.
चौबाजूने गावरान तूप घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तो मध्यभागी आपण जो कोळसा ठेवला आहे, एक जळता निखार आहे, त्याच्यावरती एक चमचा तेल टाकून आपल्याला स्मोक तयार करायचा आहे. त्याचा स्मोक तयार झाला की ताबडतोब आपल्याला झाकून घ्यायचं आहे ते. अशा पद्धतीने आपली ही बिर्याणीची हंडी मंद गॅसवरती ठेवून दिलेली आहे. त्यावर असं वरून झाकण ठेवून द्यायचं आणि एक पंधरा मिनटं तिला मंद आचेवरती एक वाफ द्यायची आणि त्यानंतर एक पंधरा मिनटानंतर तिला उघडून आपल्याला ती बिर्याणी आपण खायला घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपली ही बिर्याणी तयार झाली आहे. आपण उघडून बघूयात तिला आता काय आतमध्ये कसं तयार झालंय काय. वा, ही सुंदर बिर्याणी तयार झाली आहे. भात अगदी सळसळीत तयार झाला आहे. अगदी मस्त बिर्याणी तयार झाली बघा ही श्रावण महिन्यातली स्पेशल व्हेज बिर्याणी. तर मित्रांनो, ही साधी आणि सोपी व्हेज बिर्याणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा तुम्ही. आणि तुम्ही देखील अशी बिर्याणी घरी बनवा. श्रावण महिना आहे, तुम्हाला देखील आणि तुमच्या घरच्यांना देखील खूप आनंद होईल. तर अजून एक महत्त्वाची विनंती, सर्वांनी माझं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे मी जे काही असे नवीन व्हिडिओ करणार आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद, आभारी आहे.